Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगर जिल्हा रिले स्केटिंग संघटनेचे घवघवीत यश. दिनांक 19 मे रोजी महाराष्ट्र राज्य रिले स्केटिंग संघटनेच्या वतीने आणि औरंगाबाद जिल्हा रिले स्केटिंग संघटनेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय स्पीड आणि रिले स्केटिंग स्पर्धेचे आयोजन विभागीय क्रीडा संकुल येथे पार पडले. सदर स्पर्धेमध्ये अहमदनगर जिल्हा रिले स्केटिंग संघटनेच्या खेळाडूंनी अत्यंत चुरशीची लढत देत पदकांची लयलूट केली. पाहुयात हा निकाल. अक्रम जिशान शेख 1 सुवर्ण 1 कांस्य. वैभव प्रदीप पाडोळे वय वर्ष 10 क्वाइड 1 सुवर्ण 1 रजत 1 कांस्य मेडल. जैनब जिशान शेख 1 सुवर्ण 1 कांस्य मेडल. अर्सलान जिशान शेख 1 रौप्य 1 कांस्य मेडल. तन्मय गोटे 1 सुवर्ण 1 कांस्य. हमजा शेख सर्वोत्कृष्ट स्केटर 2 कांस्य मेडल. वरद पेद्राम 1 सोने 2 चांदी मेडल. रोहित आव्हाड 2 कांस्य मेडल. वरील सर्व खेळाडूंचे या यशाबद्दल संघटनेचे अध्यक्ष जिशान शेख, टेनिस बॉल क्रिकेट संघटना सचिन गायकवाड, अक्षय चोपडे, टीम टॉपर्स स्केटिंग अकॅडमीच्या अध्यक्षा सविता पाडोळे, NSP फाउंडेशनचे सर्वेसर्वा नलिनी सुंदर पाडोळे यांनी शुभेच्छा देत कौतुक केले. गोवा येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी प्रोत्साहन आणि पाठबळ दिले. वरील सर्व खेळाडूंना मुख्य प्रशिक्षक प्रदीप पाटोळे आणि सागर भिंगारदिवे यांचे मार्गदर्शन लाभले. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.